अमरावतीकरांना जाहीर आव्हान, 26 तारखेला मतदान करायला विसरू नका. देविदास पवार, आयुक्त, amravati महापालिका.
लोकसभा निवडणुकीचा प्रचार 24 एप्रिलला संपला. रात्री 11 वाजता पोलीस आयुक्त नविनचंद्र_रेड्डी आपल्या संपूर्ण पोलीस यंत्रणेसह सज्ज झाले, रस्त्यावर उतरले. राजकमल चौकात पोलिसांनी वाहनांची तपासणी केली. ट्रिपल सीट चालकांवर कारवाई केली. 2 दिवस पोलिसांचा कडक बंदोबस्त राहणार आहे. नागरिकांनी न घाबरता मतदान करावं, कोणी दबाव टाकल्यास पोलिसांशी संपर्क साधावा असं आवाहन पोलीस आयुक्त नविनचंद्र_रेड्डी यांनी सिटी न्यूजच्या माध्यमातून नागरिकांना केलंय.
प्रचार संपल्यानंतर कोणत्याही प्रकारचे प्रलोभन व आचारसंहितेचा भंग करणाऱ्या घटना घडू नयेत यासाठी पोलीस नजर रोखून आहेत. लोकसभा निवडणुकीचा प्रचार 24 एप्रिलला संपल्यानंतर रात्री 11 वाजता पोलीस आयुक्त नविनचंद्र_रेड्डी आपल्या संपूर्ण पोलीस यंत्रणेसह रस्त्यावर उतरलेत. राजकमल चौकात पोलिसांनी वाहनाची तपासणी केली. ट्रिपल सीट चालकांवर कारवाई केली. 2 दिवस पोलिसांचा कडक बंदोबस्त राहणार आहे. नागरिकांनी न घाबरता मतदान करावे. कोणी दबाव टाकल्यास पोलिसांशी संपर्क साधावा असं आवाहन पोलीस आयुक्त रेड्डी यांनी सिटी न्यूजच्या माध्यमातून नागरिकांना केले आहे.
amravati Lok Sabha 2024च्या संपूर्ण आता या amravati जिल्ह्यामध्ये आता संपूर्ण पक्षाच्या उमेदवारांच्या प्रचार तोफा थंडावलेल्या आहेत आणि आता पोलीस आयुक्त नविनचंद्र_रेड्डी सुद्धा आता रस्त्यावर उतरले आहेत. पोलिसांचा चोख बंदोबस्त देण्यास सुरुवात झालेली आहे. आपल्यासोबत जोडलेले आहे पोलीस आयुक्त नविनचंद्र_रेड्डी. सर, कशा पद्धतीने आता बंदोबस्त राहणार आहे तर लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर?
निवडणुकीच्यासाठी आता शेवटचे 48 तास जे राहिलेले आहेत त्याच्यामध्ये सर्व आचारसंहितामध्ये कोणी प्रचार करायचा नसतो आणि त्या दरम्यान काही आढळल्यास प्रचार करताना तर त्याच्यावर कारवाई होईल आचारसंहिता भंगची. त्याशिवाय कोणी विनाकारण फिरू नये, लोकांवर दबाव टाकणे, आमिष देणे किंवा काही वस्तू वाटणे अशा प्रकारचे कृत्य करत असेल सापडला तर त्याच्यावरही कडक कारवाई करण्यात येईल.
पोलीस यंत्रणा आता amravati शहरसह इतर जिल्ह्यातील पोलीससुद्धा बोलावण्यात आले काय?
हां, जो पोलीस बंदोबस्त आलेला आहे त्याच्यामध्ये नागपूर, नाशिक ग्रामीणचे लोक आहेत आमच्याकडे, होमगार्ड्स आहेत आणि SRP पण आहे. त्यामुळे ते सर्व पोलीस वापर आता बंदोबस्तमध्ये होणार.
काय आवाहन कराल नागरिकांना या इलेक्शन?
सर्व नागरिकांना शांतता ठेवण्याचे आवाहन करीत आहोत आणि शांततेत सर्वांनी मतदान करावे, जास्तीत जास्त संख्येत मतदान करावे. कोणी आपल्या मतदानाच्या हक्कापासून वंचित राहू नये आणि निर्भयपणे निर्भीडपणे मतदान करावे. कोणालाही काही त्रास झाल्यास तात्काळ नियंत्रण कक्ष 112वर कॉल करावे, ज्याच्यामुळे तात्काळ त्यांना पोलीस मदत मिळेल.
पोलीस आयुक्त नविनचंद्र_रेड्डी हे सुद्धा आपल्यासोबत जोडले आहेत आणि त्यांनी सुद्धा आपली प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहेत की कोणीही घाबरू नये आणि amravati जिल्ह्यामध्ये लोकसभा निवडणूक 26 एप्रिलला होणाऱ्या मतदानामध्ये सर्वांनी सहभाग घ्यावा, निर्भीडपणे मतदान करावं आणि कोणाला त्रास, कोणाला काही शंका आढळल्यास तर पोलिसांना संपर्क साधण्यासुद्धा आवाहन करण्यात आलं आहे. आपण थेट दाखल झालो आहेत amravati शहरातील राजकमल चौकामध्ये. या राजकमल चौकामध्ये सुद्धा पोलीस यंत्रणा सज्ज झाली आहे. एकीकडे amravati Lok Sabha निवडणुकीचा प्रचार तोफा थंडावलेला आहे. संपूर्ण आता प्रचार कार्य थांबण्यात आलेलं आहे आणि आता amravati शहरातील संपूर्ण व्यवस्था शांततेत आणि कायदा सुव्यवस्था अबाधित राहण्याकरिता पोलीस यंत्रणा आता रस्त्यावर उतरलेली आहेत. संपूर्ण amravati शहरातील चौका चौकामध्ये पोलीस सज्ज राहणार आहेत आणि संवेदनशील एरियामध्ये सुद्धा पोलिसांची गस्त राहणार आहेत. amravati शहरामध्ये खरोखरच आता 26 एप्रिलला होणाऱ्या मतदान निवडणुकीमध्ये अमरावतीकर सहभाग घेणार आहेत आणि सकाळपासनं सायंकाळपर्यंत आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. पोलीस यंत्रणा amravati शहर पोलीससह amravatigramin पोलीस यंत्रणा संपूर्ण जिल्ह्यात या बंदोबस्तामध्ये व्यस्त राहणार आहेत आणि सिटी न्यूजच्या वतीने सुद्धा आपणा सर्व मतदारांना आव्हान की आपण 26 एप्रिलला मतदानाचा अधिकार बजवावा आणि संपूर्ण मतदारांनी आपला मतदानाचा स्वयंस्फूर्तीने मतदान करावं असं सुद्धा आपणास आवाहन करण्यात येतोय. कॅमेरामॅन रोहित खडेसोबत मी अजय शृंगारे पात्रा, city news, Amravati.